ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थास नम. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. एक. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. दोन. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरून त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. तीन. थोर ऋषिमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयांसी नमन ग्रंथरचना आरंभिली. चार. श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरुनी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी. पाच. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. सहा. त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. सात. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळांतुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. आठ. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वण, आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. नऊ. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण, तेव्हा दिले उत्तर छान स्वमुख्याच समर्थानी. दहा. मी यजुवेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंह भान, काश्यप गोत्र राशिमीन, ऐसे स्वामी म्हणाले. अकरा. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलांत शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. बारा. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरीही केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने. तेरा. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेसी केले प्रयाण, दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले. चौदा. दत्तवास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरनार, तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. पंधरा. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यास आले, तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. सोळा. काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला, जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. सतरा. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण, अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या. अठरा. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, आजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबर असते अनेकदा. एकोणीस. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे, तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले. वीस. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपादवल्लभ, नृसिंह सरस्वती हे तिसरे नानू शुभ, गाणगापूर दर्शन देवदुर्लभ, जागृत दत्तस्थान ते. एकवीस. तेथे होऊनी साक्षात्कार पहावयासी येती चौथा अवतार, अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. बावीस. अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गुणलीला करुनी भक्तांचे साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. तेवीस.
नास्तिक होते कोणी त्यांना, चमत्कार दाखविले नाना, शेवटी कराया क्षमायाचना, लागले स्वामी चरणांसी. चोवीस. स्वामी सर्वसाक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार, कधी सौम्य कधी उग्रतर, स्वरूप दाविले दासांना. पंचवीस. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मीची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सव्वीस. सत्पुरुषाची करणी अगाध, वाणी गुण निर्विवाद, झाल्याविण कृपाप्रसाद, अर्थ त्याचा समजेना. सत्तावीस. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे, अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. अठ्ठावीस. जाणणारे तेच जाणीती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती, ज्याचा तोच उमजे चित्तीय, इतरा अर्थबोध होईना. एकोणतीस. कोणाकोणाला पादुका दिधल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या, पायांतल्या वाहणाही. तीस. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे, कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. एकतीस. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. बत्तीस. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्णब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिधले भक्तांना. तेहतीस. न सांगता सर्व जाणिले, ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले, लोण्याहुनी मृदू हृदय द्रवले, दु खी कष्टी जीवांसाठी. चौतीस. दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परमुदार, अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. पस्तीस. स्वामीराया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. छत्तीस. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुख संपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. सदतीस. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणूनी, मिठी घातली तवचरणीय, धाव पाव समर्थत्व. अडतीस. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकीय. एकोणचाळीस. संसार तापय पोळलो भारी, दूर कराही दू खे सारी, तुमच्या विण माझा कैवारी, अन्य कोणी दिसेना. चाळीस. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थे तशी, आहेत तुमच्या चरणांपाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. एक्केचाळीस. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता त्यांचे नाम्य, ब्रह्मा विष्णू शिवधामी, सर्व भक्ती पोंचते. बेचाळीस. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी, आणि आपली भावना असावी, मनोभावे ऐसी की. त्रेचाळीस. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी, समर्थांच्या दासासी. चव्वेचाळीस.
भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एकमुखान्या सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. पंचेचाळीस. वेदांताचा अर्थ लाविला, पंडितांचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी. सेहेचाळीस. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगावेगळे, त्यांत प्रेमाचे सागर सांठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. सत्तेचाळीस. बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी, लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी, गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. अठ्ठेचाळीस. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. एकोणपन्नास. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटीची आली वेळ, स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ, परब्रह्म्यांत मिळाले. पन्नास. शके अठराशे बहुधान्यनाम संवत्समरी, चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी, पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी, स्वामी गेले निजधामा. एकावन्न. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चलबिचल, क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. बावन्न. वचनपूर्तींसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार, स्वामी प्रगटले निलेगावाबाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांसी. त्रेपन्न. ऐसा यती दत्त दिगंबर संपूर्णी आपुला अवतार, निजधामा गेला निरंतर, भक्त झाले पोरके. चौपन्न. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्तमंडळी हळहळली, अन्नपाणीही सुचेना. पंचावन्न. गावोगावीची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली, समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. छप्पन्न. चौथा अवतार संपला, तरीही चैतन्यरूपे तिथेच राहिला, अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले. सत्तावन्न. अजूनही जे येती समाधी दर्शना, त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. अठ्ठावन्न. याचे अस्ति असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले, म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदुन्या. एकोणसाठ. नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळने करुण्या विनवणी, स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करुण्या. साठ. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता, दया करी गा मजवरी. एकसष्ट. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन, दूर लोटू नको मला. बासष्ट. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची असावी. त्रेसष्ट. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. चौसष्ट. सुखाचे व्हावे जीवन ऐहिक, धनदौलत मिळावी, मिळावे पुत्रपौत्र सुख, गृह सौख्य आणि वाहन सुख, अंती सद्गती लाभावी. पासष्ट.
तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. सहासष्ट. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य, म्हणून आलो तव पायी शरण, दत्तराया दयाघना. सदुसष्ट. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन, दान द्या तुमच्या कृपेचे. अडुसष्ट. वेडीवाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरदहस्त नित्यमस्तकीय ठेवा, हीच अंती विनंती. एकोणसत्तर. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासीय शुक्लपक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. सत्तर. स्वामींचे चित्र ठेवणी पुढ्यांत किंवा स्वामींच्या एखाद्या मठांत बसून ही पोथी वाचावी, मनांत इच्छा सफल होईल. एकाहत्तर. माणिक प्रभू, साई शिरडीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यांत नसे मुळी. बहात्तर. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती, ऐसी ठेवणी आपली वृत्ती, पोथी नित्य वाचावी. त्र्याहत्तर. या पोथीचे करिता नित्य पठण, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण, सत्य सत्य वाचाही. चौऱ्याहत्तर. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पणमस्तु. शुभ भवतु. ओम शांती शांती शांती. ओवी संख्या चौऱ्याहत्तर. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्ण.